नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये उभी फूट पडल्यानंतर अजित पवार अजित पवार सातत्याने शरद पवारांच्या वयावर टीका करत आहे अजित पवारांच्या या टीकेनंतर शरद पवारांनी निवडणूक न, न लढवण्याचा मोठा निर्णय घेतला आहे खासदारकीची सध्याची टर्म संपल्यानंतर मी निवडणूक लढवणार नाही असे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सर्व शरद पवार म्हणाले आहे ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत असताना शरद पवार म्हणाले की माझी खासदारकी अडीच वर्षांनंतर संपत आहे त्यानंतर मी निवडणूक लढणार नाही हे मी ठरवलं आहे माझी खासदारकीची टर्म शिल्लक आहे त्यामुळे मी तोपर्यंत काम करत राहणार आहे मला लोकांनी तिथे पाठवले तिथे मी काम करू नको का माझ्या वयावर सातत्यानं बोललं जातं मी एकोणीसशे नार्वेकर मुख्यमंत्री शिंदेना भेटत असतील तर संशयाला जागा राहुल नार्वेकरांनी प्रतिमा जपली पाहिजे देवेंद्र फडणवीस उद्याच्या निकालानंतर सरकार स्थिर राहील असं जर म्हणत असतील याचा अर्थ त्यांना निकालाबाबत माहिती आहे अशी शरद पवार म्हणाले तसेच राहुल नार्वेकरांनी आपली प्रतिमा जपली पाहिजे असा सल्ला शरद पवारांनी नार्वेकरांना दिला आहे त्याचबरोबर प्रभू श्रीराम श्रद्धेचा विषय आहे पक्षाकडून कोणत्याही श्रीरामाबाबत वक्तव्य केलेलं नाही जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य पक्षाचं वक्तव्य नाही मुंबईचे पालकमंत्री शाळांमध्ये श्री घेण्यासाठी सक्ती करत आहेत हे योग्य नाही हा देश सेक्युलर देश आहे मी गर्दीत रामाच्या दर्शनाला जाणार नाही माझा राज्यसभेचा कार्यकाळ अडीच वर्षानंतर संपत आहे त्यानंतर जाईल अशी शरद पवार म्हणाले दरम्यान विरोधी पक्षाच्या नेत्यांच्या ईडीच्या छापेमारीवर बोलताना शरद पवार म्हणाले केंद्रातलं सरकार बदलत नाहीत तो वर अशी छापे सुरूच राहणार रा आहे